तर आज ना गुड्डू म्हणजे माझी भाची खूप मागे लागली की चल मला शाळेत सोडायला चल. आणि शनिवारचा दिवस होता, खूप जास्त थंडी होती. शाळेत गेल्यानंतर मला आठवण आली माझ्या लहानपणीची, म्हणजे आपला शनिवारचा दिवस मला आठवला. आपण पण शनिवारी सकाळी शाळेत जायचो तेव्हा कशी धावपळ व्हायची, पण किती थंडी असल्यावरची तरी चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघताय. तर तिथे गेल्यानंतर उशीर झाल्यानंतर थोडीशी आपलीही होणारी धावपळ ती पण पाहायला मिळाली. घरी आल्यानंतर बघितलं फिश आणलेले होते, तर मग फिश फ्राय करायला घेतले. फिश फ्राय करण्याची रेसिपी जी पण आहे ती मी यूट्यूबवर मोठ्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, अगदी सोपी आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आमच्याबरोबरच लहान मुलांनाही थोडेसे फिश फ्राय करायला घेतले, त्यांना रवा वगैरे काही लावला नव्हता. इकडे सर्वांच्यासाठी फिशचा रस्सा पण केला होता, अगदी सोपी आहे, त्याचीही रेसिपी मी सगळी दाखवलेली आहे. आणि आता चला गरमागरम झालेले आहेत मासे, तर आता जेवायला बसतो आणि तुम्हीही जेवायला या. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. चला बाय बाय.